रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये दुपार सत्रामध्ये कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा ही झालेली पाहावयास मिळालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण लासलगाव, लासलगाव विंचूर तसेच पिंपळगाव बसवंत येथे आज कांद्याला काय बाजारभाव हे दुपार सत्रामध्येही निघालेले आहेत ते सविस्तरपणे पाहणार आहोत. तसेच आज नगर येथे कांद्याची आवक किती होती, बाजारभाव काय होते तेही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज चारशे अडुसष्ट वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकले आहेत. तर खात चोपडा सरासरी दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. जास्तीत जास्त दोन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर विंचूर येथे आज दोनशे शहात्तर वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघालेला आहे. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव लासलगाव उपबाजारावर विंचूर येथे कांदे हे आज विकलेले आहेत. तर मित्रांनो, लासलगाव तसेच विंचूर येथेही कांद्याच्या भावामध्ये आज दुपार सत्रामध्ये सुधारणा झालेली आहे. तर आज पिंपळगाव बसवंत येथे सरासरी कांदे चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार सातशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी सरासरी तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. जास्तीत जास्त चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. तर बियाण्यासाठी जे काही सात नग विक्री झाले ते सरासरी चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त चार हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत का बियाण्यासाठी जे काही कांदे विकले आहेत त्याचे बाजारभाव पिंपळगाव बसवंत येथे आज निघालेला आहे. तर मित्रांनो, एकूणच पाहिलं तर पिंपळगाव बसवंत, लासलगाव या महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सरासरी कांद्याचे भाव हे आज कुठेतरी चार हजाराच्या पुढे जाताना दिसलेले आहेत. जर भावाचा विचार केला तर आज किलोमागे एक रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये दिसून आलेली आहे. तर मित्रांनो, नगर येथे अठ्ठेचाळीस हजार नऊशे चौदा गोण्यांची आवक झाली होती. एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार सातशे ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार शंभर ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार दोनशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले आहेत. तर आज एकोणीस कांदा गोण्यांना चार हजार शंभर रुपये क्विंटलला बाजारभाव जास्तीत जास्त नगर येथे निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.